पिंपरखेड हादरले, तेरा वर्षीय रोहनचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू, ग्रामस्थांचा संताप अनावर, वन विभागाची गाडी पेटवली. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात रविवारी दिनांक दोन दुपारी घडलेली बिबट्याच्या हल्ल्याची घटना संपूर्ण परिसराला हादरवून गेली. दुपारी सुमारे चारच्या सुमारास पिंपरखेड येथील रोहन विलास बोंबे वय तेवीस वर्षे या चिमुकल्यावर बिबट्याने झडप घालून उसाच्या शेतात ओढून नेले. या हल्ल्यात रोहनचा दुर्दैवी मृत्यू झाला असून गावात भीती आणि संतापाचं वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार रोहन आपल्या घराजवळील शेतात दुपारी खेळत असताना जवळच दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला. काही क्षणातच त्याला उसाच्या शेतात ओढून नेण्यात आले. मुलगा दिसेनासा झाल्याचं लक्षात येताच आई, वडील व ग्रामस्थांनी आरडाओरड केली. ग्रामस्थांनी एकत्र येऊन शोध घेतला असता काही अंतरावर मुलगा मृतावस्थेत सापडला. हे दृश्य पाहून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावले. मात्र गेल्या काही दिवसांपासून परिसरात बिबट्याच्या हालचाली वाढल्या असून वन विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई न केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. रागाच्या भरात संतप्त ग्रामस्थांनी वन विभागाची गाडी पलटी करून पेटवून दिली. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झाले. गेल्या वीस दिवसात बिबट्याच्या हल्ल्याची ही तिसरी घटना असून यापूर्वी दोन जणांचा बळी गेला आहे. त्यामुळे पिंपरखेडसह जांबूत व थोरात वस्ती परिसरात भीतीचं सावट पसरलं आहे. सततच्या वाढणाऱ्या हल्ल्यांमुळे संतप्त ग्रामस्थांनी बेल्हा जेजुरी राजमार्गावर रास्ता रोको आंदोलन करून वन विभागाच्या निष्क्रिय भूमिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. ग्रामस्थांनी बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीने ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.